अहमदनगरमधून एक अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेने परिसर हादरला आहे. घरात पत्नी सुनीता सकाळी झोपेतून उठली, सर्व काही आवरलं आणि अचानक रक्ताच्याच. पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. आदिवासी भागातील शिळवंडी येथील संतोष साबळे आणि पत्नी सुनीता साबळे यांचा वीस वर्षापूर्वी विवाह झाला होता. मात्र काही महिन्यांपासून दोघांमध्ये वाद होत असल्याची माहितीही तक्रारीत दिली आहे. आज दिनांक अठरा रोजी सकाळी दोघात किरकोळ कारणाने वाद निर्माण झाला. संतोषने पत्नी सुनीताला शिवीगाळ आणि दमदाटी सुरू केली. भांडणात रागाच्या भरात संतोषने घरातील धारदार कुऱ्हाड आणि कोयत्याने सुनीताच्या डोक्यात घाव घातले. त्यामुळे सुनीता ही रक्ताच्या थारोळ्यात पडली होती. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने तिचा जागीच मृत्यू झाला. तर आरोपी संतोषने पत्नीचा खून करून स्वतःहून राजूर पोलीस ठाण्यात हजर होत गुन्ह्याची कबुली दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांनी पोलीस पथकासह घटनास्थळी भेट देऊन घडलेल्या घटनेचा पंचनामा केला. भादवी कलम तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून मयत सुनीताचा मृतदेह राजूर ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आला आहे. आरोपी संतोष साबळे याला अटक करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.